दिवाळीनंतर जेव्हा बाजार समित्या सुरू होतील तेव्हा कांद्याचे बाजारभाव, विशेषतः उन्हाळी कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील, ते वाढतील किंवा घटतील, या संदर्भातला अगदी बारकाव्याने अभ्यास करून आपण एक अहवाल किंवा विश्लेषण दिलं होतं एका व्हिडिओमध्ये. आता त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तो अंदाज खरा ठरताना दिसतोय. अनेक ठिकाणी बाजारभाव वाढताना दिसत आहे. खरं तर सोमवारपासनं अनेकांना अशी अपेक्षा होती की जे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की बाजारभाव नेहमी पडावे, त्यांना असं वाटत होतं की सोमवारपासून बाजारभाव पडतील, खूप आवक होईल, माल खराब झालेला आहे आणि शेतकऱ्यांचे बाजारभाव हे हजार रुपयाच्या खाली येतील. पण दुर्दैवानं, त्यांच्या दुर्दैवानं झालं नाही, शेतकऱ्यांच्या सुदैवानं तसं झालं नाही, कांद्याचे बाजारभाव वाढले. आज त्याच्याबद्दलच आपण माहिती घेणार की कुठल्या ठिकाणी किती वाढले, कुठल्या ठिकाणी स्थिर राहिले आणि कुठल्या ठिकाणी कमीसुद्धा झाले. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे मंगळवार, दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर. हा महिना संपत आलेला आहे आणि आता उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे याची माहिती आपण सांगितलेली होती. दिवाळी नंतरच्या कांद्याचे बाजारभाव वाढतील की नाही त्याबद्दल आपण सांगितलं होतं. आणि लासलगावच्या किंवा एकूणच कुठल्या बाजार समित्या असतील, पिंपळगाव असेल, इंदोर असेल, यामध्ये कुठली बाजार समिती कोणाला नियंत्रण नियंत्रित करते आणि कुठली बाजार समितीच्या हातात कांद्याचे बाजारभाव वाढवणं किंवा प पाडणं हे असतं. ही सगळी माहिती आपण ऑलरेडी सांगितलेली आहे. त्याचा प्रत्यय आता येतोय. शेतकऱ्यांनी अनेक मला फोन करतायत की तुम्ही सांगितलेलं विश्लेषण आता खरंच ठरत आहे. आता हे किती दिवस राहील ते आपण येणाऱ्या काळात बघूच. ज्यांना हे मागचे व्हिडिओ बघायचे असेल त्यांना इथं जॉईनच्या बटनावर क्लिक करून त्याचा आनंद घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला तो डाटा शास्त्रीय पद्धतीने किती योग्य आहे आणि त्याचे अंदाज कसे योग्य ठरतात ते तुम्हाला कळेल. आज आपण जी माहिती घेतली आहे सगळ्या राज्यातले, याच्यामध्ये राज्यामध्ये दहा बाजार समित्या अशा आहेत, त्यामध्ये सुद्धा नाशिकमध्ये काही बाजार समित्या आहेत, तिथे कांद्याचे बाजारभाव हे कालच्या तुलनेत सुद्धा वाढलेले दिसले. काल वाढलेले होतेच, आज आणखी वाढलेले आहेत. सहा बाजार समित्या अशा आहेत की तिथे मात्र कांद्याचे बाजारभाव हे घटले आहेत. तीन बाजार समित्या अशा आहेत की तिथे बाजारभाव स्थिर आहे. आता सर्वाधिक वाढ जी कुठे झाली आहे ती राहता बाजार समित्या अहिल्यानगरमध्ये आज झालेली आहे. सरासरी दरामध्ये पाचशे रुपयांची वाढ आहे. त्या खालोखाल दुसरी जी वाढ आहे ती पुण्याच्या पिंपरी बाजारात चारशे रुपयांनी वाढलेली दिसते. सर्वाधिक घट कुठे झाली आहे तर ती कराडच्या बाजार समितीत झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातशे रुपयांनी सरासरी बाजारभाव घटलेले आहेत.
एकूण अठ्ठावीस ऑक्टोबरचा आजचा एकूण कांद्याचा आढावा घेतला तर सगळ्या महाराष्ट्राचा विचार करता कांद्याच्या बाजारभावाचा वाढीचा कल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाशिक विभागामध्ये जे ज्या काही महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत, लासलगाव आहे, पिंपळगाव आहे, येवला, कळवण या ठिकाणी पन्नास रुपयांपासून दोनशे पंचवीस रुपयांपर्यंत प्रति क्विंटल इतके दर वाढलेले आहेत. पिंपळगावला तर आज जो जास्तीत जास्त किंवा कमाल बाजारभाव जे आहेत ते आता एकवीसशे रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. लासलगावला अठराशेच्या आसपास आहेत आणि सरासरी दर इथे वाढलेले आहेत. किती वाढले ते आपण बघणार आहोतच. काल र मागच्या आठवड्याच्या तुलनेत म्हणजे दिवाळी संपायच्या आधी जो आठवडा होता त्या तुलनेत आता जी आवक आहे ती कमी आहे. तर किती कमी आहे किंवा किती वाढली ते आपण बघूया. सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी संपूर्ण राज्यामध्ये दोन लाख चाळीस हजार क्विंटल इतकी आवक झाली. आता ही आवक किंवा त्याचे आकडे अपडेट होतील, पण तरी पण त्यामध्ये कुठल्या जिल्ह्यात किती आवक झाली ते आपण बघूया. नाशिक जिल्ह्यात चौसष्ट हजार क्विंटल आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काल जास्त आवक होती पंच्याऐंशी हजार क्विंटल. याचं कारण अनेक बाजार असे आहेत अहिल्यानगरमध्ये की ते एक दिवसाआड एक असे उघडतात, म्हणजे काही सोमवारी सुरू असतात, काही रविवारी सुरू असतात, त्यानुसार ती आवक कमी जास्त दिसते. आज मात्र उलट चित्र आहे. आज दुपारी सव्वा चार वाजेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारण पंच्याऐंशी हजार क्विंटल आवक झाली. ही वाढेल, उद्या ते आकडे बदलतील. नाशिक जिल्ह्यामध्ये एक्केचाळीस हजार आणि अहिल्यानगरमध्ये मात्र चार हजार क्विंटल आवक आहे. तो आकडा नंतर बदलू शकतो. आता तुम्हाला सरासरी दर सांगतो आज मंगळवारचे. अहिल्यानगरमध्ये साधारण तेराशे रुपये सरासरी दर आहेत, नाशिकमध्ये बाराशे शहात्तर आहेत, पुण्यामध्ये तेराशे आणि सोलापूरमध्ये अकराशे. हे सगळ्या जिल्ह्याचे सरासरी दर आहेत जिल्ह्याच्या मार्केटचे. आणि याचा सगळा विचार करता दिवाळीच्या आधी किंवा त्याच्या आधीचं जे रेट होते ते हजार किंवा एक हजार त्र्याहत्तर, अकराशे इथपर्यंत आलेले होते. आणि आता जर ते तेराशे होत असतील किंवा काही ठिकाणी जर चौदाशे होत असतील तर तुम्ही विचार करा किती बाजारभाव वाढलेले आहेत या ठिकाणी. मात्र आवक तुम्हाला नियंत्रित ठेवायची आहे असं मी सांगत असतो. अनेकांचा गैरसमज असा होतो, हे शेतकरी संघटनांच्या आव्हानाचं आपण इथं पुनरुच्चार करतो. ते म्हणतात की नाही तुम्ही कांदा साठवून ठेवा आणि मग त्यामुळे आमचे भाव पडतात तुम्ही सांगितल्यामुळे. आवक नियंत्रित ठेवा, कमी कमी आणा असं आव्हान असतं. कांदा साठवून ठेवायचं की नाही हा तुमचा निर्णय, विकायचा की नाही हा तुमचा निर्णय, त्याचा डिस्क्लेमर आपण दिलेला आहे.
आपण ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला ऐंशी हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी त्याचे सबस्क्राईब केलेलं आहे, फॉलो केलेलं आहे. साधारणपणे तीन ते चार लाख शेतकऱ्यांपर्यंत तो पोचलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला इथं दि मिळू शकते. इथं ताज्या बाजारभावाची, हवामानाची, पावसाची सगळी माहिती आपण देत असतो, म्हणून आपण वेळोवेळी ताजे बाजारभाव किंवा हे सांगण्याची गरज नाही. तर आता आपण कुठल्या बाजार समितीत किती बाजारभावाची वाढ झाली किंवा घट झाली ते बघूया. कोल्हापुरामध्ये सरासरी हजारवरनं नऊशे आले, हजार शंभर रुपयाची घट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अकराशेवरनं नऊशे आले, सरासरी दर आहेत, दोनशे रुपयांची घट आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये पंधराशेचे पंधराशे पन्नास झाले, पन्नास रुपयांची वाढ आहे. साताऱ्यामध्ये साडेतीनशेची वाढ आहे, तिथे चौदाशेवरनं चौ सतराशे पन्नास गेलेले आहेत. राहतामध्ये पाचशेची वाढ आहे, म्हणजे आठशेवरनं ते तेराशेपर्यंत पोहोचलेले आहेत. कराडमध्ये मात्र घट आहे सातशे रुपयांची, दोन हजारवरनं सरासरी तेराशे झाले. सोलापूरला लाल कांद्याचे जे दर आहे ते अकराशे रुपयांवर टिकून आहेत, ना वाढ ना घट आहे. जळगावमध्ये लाल कांद्याच्या दरामध्ये अकराशे सदतीसवरनं नऊशे पन्नास झाले, एकशे सत्याऐंशी रुपयांची घट आहे. नागपूरला लाल कांद्यामध्ये तेराशे पंचवीसवरनं पंधराशे गेले, एकशे पंच्याहत्तर रुपयाची वाढ आहे. अमरावतीमध्ये साधारण पन्नास रुपयांची वाढ आहे, बाराशे पन्नासवरनं तेराशेवर गेलेले आहेत. सांगलीमध्ये चौदाशेवरनं बाराशे पन्नास आले, इथे दीडशे रुपयांची घट आहे. आता नाशिक जिल्ह्याचं बघूया आणि मग इतर हे बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये येवल्याच्या अंदरसूल बाजारामध्ये साधारण हजारवरनं अकराशे बाजारभाव गेले, तिथे शंभर रुपयाची वाढ आहे. पिंपळगावमध्ये चौदाशेवरनं सोळाशे पंचवीस सरासरी गेले, सव्वा दोनशे रुपयांची वाढ आहे. देवळ्यामध्ये उन्हाळी कांद्याला तेराशे पन्नास तेराशे पन्नास टिकून आहेत. मनमाडमध्ये अकराशेवरनं बाराशे गेले, शंभर रुपयांची वाढ आहे. चांदवडमध्ये बाराशे नव्वदवरनं बाराशे ऐंशी झाले, इथे दहा रुपयांची घट आहे, म्हणजे बाजारभाव स्थिर आहे, फार काही घट नाही आहे त्याच्यामध्ये. आपण पाच टक्के घट त्यापेक्षा जास्त असेल तर कमी जास्त समजतो. कळवणमध्ये पन्नास रुपयांची वाढ आहे, बाराशेवरनं बाराशे पन्नास गेलेले आहेत. पुण्याच्या मोशी बाजारामध्ये प अकराशे पन्नासवरनं अकराशे, इथे पन्नास रुपयांची घट. पुण्याच्या खडकी बाजारात पन्नास रुपयांची घट आहे, आठशे पन्नासवर आले ते बाजारभाव. सांगलीमध्ये चौदाशेवरनं बाराशे पन्नास, इथं दीडशे रुपयांची घट आहे. एकूण ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत, नाशिक असेल, सोलापूर असेल आणि अहिल्यानगरमध्ये काही बाजार समित्या आहेत, तिथे बाजारभाव वाढताना दिसत आहे. उन्हाळी कांद्याला, जुन्या कांद्याला काही ठिकाणी स्थिर आहे. सगळ्या बा बाजार समित्यांचे रिपोर्ट सायंकाळी सहा पर्यंत येतील, त्यामुळे आपण उद्या ते ठरवू. पण एकूण आत्ताची स्थिती बघता बाजारभाव बऱ्यापैकी वाढलेले आहेत दिवाळीनंतरचे. येणाऱ्या काळामध्ये कसे राहतील, त्याच्यानंतर कांद्याचं मधल्या पावसानं किती नुकसान झालेलं आहे. आज रिपोर्ट आला आहे की नाशिकमधल्या कांद्याचं साधारण बारा ते तेरा हजार हेक्टरवरचा कांदा नाशिकमध्ये खराब झाला, जो नवीन कांदा होता तो. आणि जुना कांद्याचं जे बियाणं आपण त्याचा सर्वे घेतला होता, तिथे अनेकांनी त ते सांगितलं की बियाणं जे होतं किंवा उळे जे आहे ते साधारण अकराशे हेक्टरवरचं बियाणं ते खराब झालं आहे. आणखी याच्या संदर्भातली नुकसानीची माहिती मिळेल. कुणाचंही नुकसान होणं हे फारच वाईट असतं, पण या संदर्भामध्ये शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. सध्या तरी एवढीच अपेक्षा आपण ठेवूया. याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात माहिती देऊ. पुन्हा एकदा विनंती करतो, इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करा. जे नवीन असतील ते सबस्क्राईब व्हा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. या संदर्भात तुमच्या नव्या जुन्या कांद्याचं काही नुकसान झालं आहे का, किती झालं आहे ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.